तर नमस्कार मित्रांनो, आज आहेत आपण नाथापूर, वार शनिवार, तालुका जिल्हा बीड. आज आपण संपूर्ण बाजार नाथापूरचा शूट करणार आहोत व तुम्हाला दाखवणार आहेत. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. व्हिडिओ लाईक करा व शेअर करा. काय सांगितले या बैलांचे?
त्यांचे 1.5.
1.5 लाख. दातावर कसे ते?
6 6.
सहा सहा दात आहेत. कामाच्या मारायच्या सगळ्या गॅरंटी आहेत.
सगळी सगळी गॅरंटी.
मागाशी बाहेर काढली होती ते हेच होते का? त्या टायमाला व्हिडिओ चालू नव्हते केलेले.
सगळ्या बोली.
हेच आहेत ना बाहेर काढलेले? सगळ्या बोलीत आहेत. बरं, ह्यांचे काय सांगितले?
त्यांचे 1.40.
ह्यांची 1,40,000. हे दातावर
कडे पुण्या करता.
कोण्या काढल्यात ह्यांनी बी? म्हैसूर जातीचे. ह्यांचे काय सांगितले?
हे 4 4.
चार चार दात. ह्यांची झोपणी आहे, बोलीत आहेत सगळे. ह्यांचे काय सांगितले म्हणले? हे समोरचे 1.5. पलीकडचे आपलेच आहेत का ते? अलीकडच्या कोशाचे, पलीकडच्या पांढऱ्याचे आणि ते रेबनीवाला आपलाच आहे. त्याचे काय सांगता? 71. ते कसा आहे दाताला? कुण्या काढलं? नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सचिन चादर.
हा.
आडगाव.
आडगाव. Mobile number.
9881826115.
आज किती बैल आणलेले आहेत आपण टोटल? 10 बैल आहेत. तर पाहता मित्रांनो, 10 बैल आणलेले आहेत व्यापाऱ्यांनी. डायरेक्ट व्यापाऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करा.
नाही नाही नाही, नाव ठेवू शकत.
कोणाचे तो वासर? मामा, काय सांगितले यांचे? शेतकरी का व्यापारी? काय सांगितले? 70. दाताला? चार चार दात. शेतकरी कितीला मागत येत? 50-55 पर्यंत. तुमची काय अपेक्षा आहे? 60ची अपेक्षा आहे. समजा व्यवहार जुळत आलाय म्हणायचं, थोडक्यात राहिलेला आहे तुमचा. चालतंय मग. काय तुमचा नंबर टाकून बी उपयोग नाही, तुमचा इथंच व्यवहार होणारच आहे. म्हणजे आता राहिला 2-3 हजारात. हा थोडा राहिलेला व्यवहार आहे. दोन दात. ऐ ऐ ऐ, सरक रे बाहेर. नाही का? हा, कोणाचे आहेत? काय सांगितले यांचे? काय सांगितले? हा, इथून सांग भैया, तुला कटाळा आला असं उठायचं, इथूनच सांग. काय सांगितली किंमत? हा, 1 लाख रुपये. कारखान्याला जाऊन आलेत का बैल? कारखाना जायच्या आधी तरी विकायचे ना, पैसे चांगले आले असते त्यांचे. कोणत्या गावचे आहेत?
सिंगर
बरं, मोबाईल नंबर आहे का?
आहे ना.
सांगा.
98 0 6 20 72 34.
हा. हा. हम्म. हम्म. ठीक. पलीकडचं कोणाचं आहे ते? त्या व्यापाऱ्याचं आहे. बर.
व्यापारी नाही मित्रांनो तिथं, किमती विचारा सांगा. मी आता तेच सांगून पुढे चाललो होतो की म्हणलं व्यापारीच नाही. ह्याची काय किंमत सांगितली?
ह्याची सांगायला 45.
45. कसा आहे दाताला? जुपणे जपणे हाय.
चुकणी लागायला
बर, पलीकडच्या वासराची दोन दातच आहे ते बी.
पलीकडे दोनच होते.
त्याचे काय सांगितले?
ती सांगायला 50.
50,000 रुपये. हे दातावर दोनच आहे. हे धरलेलं आहे कशाला?
गाडी.
गाडीला धरले. बरं, मोठा बैल बी आपलाच आहे का तो?
मोठा बैल शेतकऱ्याचा आहे.
आहे का तुम्हाला माहिती त्याच्याविषयी काही? काय सांगतेत काय नाही सांगा ना.
हो हो सांगायला 61 सांगतो त्याचे.
61,000 सांगते. दाताला जुळत आलाय का?
कडावडे.
बरं ठीक आहे. हां सांगा तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
बाबासाहेब चव्हाण.
हां.
मोबाईल नंबर 9763258285.
हां ठीक. तर हे त्यांचे बैल आहेत मित्रांनो. यापैकी तुम्हाला कोणता जर पास असेल तर त्यांना कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. बाया काय सांगितले ह्यांचे? काळं सोनं 65,000 काळ्या सोन्याचे.
दोन दोन दात.
दोन दोन दात धरलेले कशाला इथे?
सगळ्या कामाला गाडीला.
सगळ्या कामाला धरलेले, दोन दोन दातच आहेत पक्के, सगळ्या कामाच्या ह्याच्या गॅरंटीत आहेत.
ओके. सगळे सगळे.
बरं कितीपर्यंत होते?
सांगायला 65 60ला होते.
60ला फायनल होते. आतमध्ये काय होईना अजून बी 19-20.
होईल ना 1000 रुपये.
शेतकऱ्यासाठी ऑफरच आहे आपल्याकडे, आहे का नाही? आज किती आणले तर? दोनच आणलेले आहेत आज. बरं नाव आणि मोबाईल नंबर. पुढे या असं पुढं असं कळलं पाहिजे ना कुणाची आहेत काय. हा 89 99 01 61 71.
89 99 01 61 71.
नाव काय?
कृष्णा राठोड.
कृष्णा राठोड. गाव कोणतं आहे भैया तुझं?
लोणावळा.
लोणावळा. ठीक. तर पाहता मित्रांनो असे वासरं इथं. व्यापारी काय किंमत सांगितली वासरांची? 70,000 रुपये. दाताला कसे येतं? धरलेले कशाला? गाडी पिढी गाडीला धरलेले. हा ना, मग तेच छकड्याला बाहेर घ्या. हे बी तुमच्यावाले आहेत. त्यांचे काय सांगितले?
2 2.
95,000, दोन दोन दात. हे धरलेले आहेत गाडीलाच. व्यापारच आहे म्हणा ना तुमचा. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
बाबूराव पवार.
बालू
बाबूराव पवार.
पवार. हा मोबाईल नंबर.
9689897042.
गाव कोणतं आहे मग आपले? ठीक.
जरा हळू बोला ना, हळू ओपन केलं तर कोणी.
किती रे ह्याचे? कुणाचं आहे? कुणाचं आहे तुला माहिती?
मला सांगा, चारीच्या लढ्यात आणलंय ते बैल पाय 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 येते, बैल का वाहनात आणतोय?
व्यापारी काय सांगता तू? काय सांगता त्यांचे?
काढून
काय सांगतात म्हणले?
त्याचे सांगायला 45.
45. ह्याचे म्हैसूरचे नाही, दुसऱ्याचे.
ये नाही आपलं दुसऱ्याच.
ते पलीकडचे तुमच्यावाले आहेत का हे दोन? त्यांचे काय सांगतात?
सांगायला 85.
दोन्हीचे 85.
असं
दात लावलेले आहेत त्यांनी?
आदत चार दात.
अलीकडचं आदत आहे का?
नाही बाबा, तुमच्यापेक्षा लहान आहे.
आदत आहे अलीकडचं, पलीकडचं चार दात आहे. बरं, तुमचं नाव आणि mobile number.
Vasant Ubale.
Mobile number.
99 21 47 70 44.
वासरू लय भारी मित्रांनो, काळ क्वालिटी लय वासराला, चमक बी लय. वासरू पळायच्या वापराय पाहिजे, पळण वासरू पुढं चालू. समोर समोर बैठकीत कमी जास्त करीत असते. जोडीची सांगितली त्यांनी, कमी जास्त करतील. त्याचे 40,000 रुपये सांगते. कोणाचे बैल आहे तो? बैल कोणाचे? काय सांगितले याचे? पांढऱ्याचे? हा,
27,000.
27,000. त्याचे 35. आपले तिथपर्यंत आहेत का? अच्छा, हे जोडी तुमचीच आहे. म्हणजे जोडीचे काय सांगितले? 75. जुळलेले आहेत का शिल्लक आहेत काही? जुळलेले आहेत. कोणत्या गावचे आहेत व्यापारी? नानपूर कांबी. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
कलिंदर शेख.
Mobile number.
9405 71 13 13.
हा. अय व्यापारी, हे कोणाचं आहे? अय, ह्याचे किती? 40. त्याला तांबड्याचे?
तांबडीचे इकलाय ते.
35ला विकलाय गावरान. हे 70. पुढचे आपलंच आहे का ते दोन? हे गोऱ्याचे काय सांगितले?
27,000.
27,000. ठीक आहे, नंबर सांगा.
91
हा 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 हा.
44 86 79.
ठीक. तर मगाशी मित्रांनो शेतकरी जे आहेत ते बाहेर गेलते, आपण पुढच्या कोपऱ्याला गेलो ते आले. त्यांना म्हणलं थांबा थोडासा, दोन चार राहिले होते बैल, ते घेऊन आपण वापस आलेलो. दातावर कसा आहे सध्या बैल आता? कडदात करतोय. बर. कोणत्या गावचे आहेत?
मोरेची वाटी.
मोऱ्याच्या वाडीचे. बर. हा ना, हा ना. खालची किंमत काय सांगतात त्याची?
किंमत सांगा 65 सांगतो तो.
65,000 किंमत सांगाय सांगतात. व्यवहार कसा कसा होईल?
60 पर्यंत देऊ.
60 पर्यंत द्यायचा आहे. सोडा बरं त्याला थोडा, सोडा ना त्याला थोडा,
द्या सोडून, द्या सोडून.
सोडा सोडा,
वडा की सोडून त्याला.
हाकला त्याला त्या तिथूर.
जमा घ्या.
बाद झाला, आणा माघारी.
इथं जाऊ द्या आणि इकडं तोंड करून उभा करा. बैल लय चांगला आहे मित्रांनो, खरेदी करायचा असला तर बघा शेतकऱ्याचा बैल आहे. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर देतो, डायरेक्ट शेतकऱ्याला कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. हा, कोणाच द्यायचा कॉन्टॅक्ट नंबर?
9325 79 79 61
9325 79 79 61.
61.
ठीक आहे, ह्या नंबरला फोन करून कितीला होईल म्हणले ते 60ला होईल.
60 पर्यंत
अजून व्यवहारात समोर समोर गिराईक आलं तर होईल काही बी. तर मित्रांनो समोर समोर गिराईक झालं तर अजून मानपान ठेवू म्हणतात. समोर येऊन बैल बघा, बैल सगळ्याच खालीपासून वरपर्यंत बैल चांगला आहे.
कामाची पूर्ण गॅरंटी.
कामाची गॅरंटी ते म्हणतात, मारायच्या गॅरंटी ते, त्यामुळे इथं येऊन समोर समोर खरेदी करा.